गणेशोत्सवाला की घराघरात गोडधोडाची रेलचेल होते आणि गुलाबजाम म्हणजे प्रत्येक सणाचं खास आकर्षण. म्हणून आज मी बनवणार आहे नरम, तोंडात विरघळणारे गुलाबजाम, ते पण गिट्स गुलाबजाम मिक्स वापरून. गिट्स गुलाबजाम मिक्समुळे अगदी इफर्टलेस पद्धतीने गुलाबजाम तयार होतात. जास्त कटकट नाही, फक्त मिसला आणि बनवा. माझ्या आजीपासून सुरू झालेली परंपरा आईने जपली आणि आज मी ती गिट्स सोबत पुढे नेत आहे. हे गुलाबजाम मी तळणार आहे गिट्स काऊ घीमध्ये. शुद्ध गाईच्या दुधापासून पारंपरिक पद्धतीने तयार झाल्यामुळे याला मिळतो दाणेदार टेक्स्चर आणि अप्रतिम सुवास. हे फक्त गोड नाही, हे म्हणजे आठवणी, प्रेम आणि कुटुंबाच्या एकत्र येण्याचा उत्सव आहे. गिट्स फक्त गोड बनवत नाही, तर गोड आठवणी परत आणतो. या गणेशोत्सवात आपल्या सणाला गोडवा द्या गिट्स गुलाबजाम मिक्स आणि गिट्स काऊ घी सोबत. गुलाबजाम म्हणजे फक्त गिट्स.